राज्यभरात आज पहाटेपासूनच मुंबई, ठाण्यासह विदर्भात मुसळधार पावसानं जोर धरला आहे. मुसळधार पावसामुळे नागपूर, भंडारा, वर्धा या जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत झालं आहे. भंडारा जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसेखुर्द धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. गोसेखुर्द धरणाचे 33 दरवाजे उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग हा शेजारील वैनगंगा नदीत सोडण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. गडचिरोली जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश पाऊस सुरू असल्यानं 29 मार्ग बंद झाले आहेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. तर पाण्यामुळे राष्ट्रीय महामार्गही बंद झालाय. भामरागड येथील पर्लकोटा नदीच्या पुलावर पाणी वाहत असल्यानं शेकडो गावाचा संपर्क तुटला आहे. पुराच्या पाण्यामुळे दुकानं तसंच घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. चंद्रपूर तालुक्यातील पिंपळखूट गावाजवळ असलेल्या रेड अर्थ रिसॉर्टमध्ये अंधारी नदीचं पाणी शिरलंय आणि या रिसॉर्टमध्ये 7 ते 8 कर्मचारी अडकले आहेत. त्यांना बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक रवाना झालंय. तर घरांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्ह्यातला मुक्ताई धबधबा सुरक्षेच्या कारणास्तव पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. पर्यटकांनी नियमांचं पालन करण्याचं आवाहन वन विभागानं केलं आहे. इरई धरणाच्या पाणी साठ्यातही वाढ झाल्यानं धरणाच्या सर्व 7 दरवाजातून इरई नदीत पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नागपुरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. बहुतांश भागासह नागरिकांच्या घरातही पाणी भरलं आहे. कामठी रोडवरील उमिया औद्योगिक वसाहतीत पाणी शिरल्यानं वसाहतीतील अनेक मोठ्या कंपन्यांचं मोठं नुकसान झालं आहे. तर शेतीलाही मोठा फटका बसलाय. वेणा नदीला पूर आला आहे, तर नाग नदी ही ओसंडून वाहत आहे. नान धरणाच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झाली आहे आणि त्यामुळे धरणाचे 7 दरवाजे उघडण्यात आले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातही अतिवृष्टी सदृश पाऊस कोसळत आहे. जिल्ह्यातले 74 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. जिल्ह्यातली चारही धरणं ही पूर्ण क्षमतेनं भरली आहेत, तर पंचगंगा नदी इशारा पातळीवर वाहत आहे. सांगली जिल्ह्यात शिराळा तालुक्यात धामवडे गावासह इतर भागात देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. वारणा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. राज्यात आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तसंच मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर रायगड, रत्नागिरी, सातारा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे.